बेट ही भौगोलिक संकल्पना स्पष्ट करणारं हे चित्र चनई परिसराच्या तलावामध्ये चहूबाजूनं पाणी आणि मध्येच जमिनीचा भाग असणं ही बेटाची संकल्पना समोर दिसते आहे. हे चनईचं तळं आहे. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या परिसर भ्रमंतीमध्ये आम्ही पाहतो आहोत. टीम परीसर भ्रमंती यावेळी परिसराच्या निसर्ग सौंदर्याचं आस्वादन करते आहे. सुखद सकाळ, प्रसन्न सकाळ. धन्यवाद.